पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. देशातील अनेक भागात मुसळधार पाऊस पडत आहे. पावसाळ्यात घराबाहेर पडताना विशेष काळजी घ्यायची असते. पावसाळ्यात रस्त्यात खड्डे पडतात. खड्ड्यांमुळे अनेकदा पाय घसरून अनेक जण पडतात. लोकांना पाण्याचा अंदाज न आल्याने अनेकदा पडल्याच्या घटना घडल्या आहेत. आजही देशभरात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे चांगले रस्ते तयार केलेले नाहीत. नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तात्पुरतं काम केलं जातं, पण हे रस्ते काही दिवसांमध्येच मोडकळीस येतात आणि याचीच प्रचिती देणारी एक घटना समोर आली आहे. बातमी पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पावसाळ्यात ठिकठिकाणी पाणी साचल्याने खड्डे शोधणे अवघड होऊन बसते, त्यामुळे काही वेळा मोठे अपघातही होतात. अशीच घटना मध्य प्रदेशात घडली आहे. येथे रस्त्यावर काम सुरू आहे. याच रस्त्यावरून पावसात घरी जात असताना एक मुलगी घसरून खड्ड्यात पडली. मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये महापालिकेच्या दुर्लक्षामुळे एका मुलीचा जीव टांगणीला आला होता. नेमकं काय घडलं ते जाणून घेऊया. इंदूरच्या प्रभाग क्रमांक एकच्या गल्लीत हा खड्डा खोदण्यात आला. पावसामुळे हा खड्डा पाण्याने संपूर्ण भरला. खड्ड्यांमुळे संपूर्ण रस्ताच बंद झाल्याने अशा लोकांना बाजूने ये जा करण्यासाठी धोका पत्करावा लागला. ही घटना घडली तेव्हा एक महिला आपल्या मुलीसह हा खड्डा ओलांडत होती. पाणी पाहून मुलीने त्यात पाय टाकला. त्यानंतर मुलीचा तोल गेला आणि ती खोल खड्ड्यात पडली. खड्ड्यात पडताच मुलगी पूर्णपणे बुडाली हे आईच्या लक्षात आले असता त्यांनी आरडाओरड केलं, पण कोणीही मदतीसाठी पुढे आले नाही. दरम्यान एक अल्पवयीन मुलगा तिथे पोहोचला आणि मुलगी बुडत असल्याचे पाहून त्याने तिला बाहेर काढले. सुदैवाने मुलीचा जीव वाचला. मदतीसाठी मूल तिथे पोहोचले नसते तर त्या मुलीचा मुलीला आपला जीव गमवावा लागला असता. ही बाब चंदननगरमधील अंबरनगर येथील असल्याची माहिती आहे. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओही समोर आला आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की घटनेच्या वेळी एक व्यक्तीही तिथे उपस्थित होता, पण त्याने संपूर्ण घटनेकडे दुर्लक्ष केले. मात्र अल्पवयीन बालक तेथे पोहोचला आणि मुलीचे प्राण वाचवले. ऐन पावसाळ्यात महापालिकेने एवढा धोकादायक खड्डा का खोदला आहे असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. आणि ते खोदले असेल तर सुरक्षिततेबाबत चेतावणी देणारे फलक का लावले नाहीत? मुलीला जीव गमवावा लागला असता तर जबाबदार कोण, अशा प्रकारचे प्रश्न आता लोकांनी निर्माण केले आहेत.